मित्रांनो, तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे आणि सर्वप्रथम तुम्हाला नवीन वर्षाच्या खूप खूप अशा शुभेच्छा. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की आपल्या सगळ्यांचा लाडका मोहिल धुमाळ सुसगाव यांचा द्वादशम हिंद केसरी बकासूर आता आपल्याला कोणत्या मैदानामध्ये पळताना दिसेल. तर मित्रांनो, आज दोन मैदान आहेत, कोरेगावमध्ये आणि बरड या ठिकाणी. कोरेगाव मैदानामध्ये आपल्याला आपला बकासूर पळताना दिसेल आणि मोहिल शेठ धुमाळ सुसगाव यांची नवीन खरेदी व्हाईट गोल्ड वादळ वादळ मित्रांनो आज आपल्याला बरड मैदानामध्ये शंभर टक्के पळताना दिसणार आहे. मित्रांनो, भव्य दिव्य असं मैदान होतं आहे बरड या ठिकाणी, मांगोबा केसरीचं मैदान आणि त्या मैदानामध्ये आपल्याला वादळ हा शंभर टक्के पळताना दिसणार आहे. मित्रांनो, चिठ्ठ्या निघालेल्या आहेत. व्हाईट गोल्ड वादळची चिठ्ठी निघालेली आहे गट क्रमांक एकमध्ये तास क्रमांक नऊवरती आणि एकवीसमध्ये तास क्रमांक पाचवरती. आणि या मैदान मांगोबा केसरीच्या मैदानामध्ये एक आदत एकचं बैल मैदान आहे हे मांगोबा केसरीचं. या मैदानामध्ये आपल्याला व्हाईट गोल्ड वादळ शंभर टक्के पळताना दिसणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, ओरिजिनल हिंद केसरीचा मानकरी सचिनची देखील चिठ्ठी निघालेली आहे गट क्रमांक चारमध्ये आणि गट क्रमांक एकोणतीसमध्ये हे दोन्ही नंदी देखील पळतील.